रेशन कार्ड धारकांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. गणपतीनिमित्त रेशन कार्डवर बारा वस्तू मिळणार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी फक्त शंभर रुपयात आनंदाचा शिधा पिवळ्या व केसरी रेशन कार्डवर मिळणार आहे. पण हा आनंदाचा शिधा यावेळेस खूप खास आहे. यामध्ये काही स्पेशल वस्तू आहेत. वस्तूंची वेगळी यादी जाहीर, पण हा शिधा सर्व रेशन कार्ड धारकांना मिळणार नाही. तसेच तो सर्व जिल्ह्यात वाटप होणार नाही. चार ते पाच हजार रुपयाच्या वस्तू फक्त शंभर रुपयात देणार, पण यासाठी काही अटी आणि पात्रता आहेत आणि फक्त चौदा जिल्ह्यात याचं वाटप होणार आहे. दरवर्षी गणपती उत्सवानिमित्त दिला जाणारा आनंदाचा शिधा यावर्षी बदलला आहे. याच्यामध्ये महागड्या वस्तू देण्यात येणार. स्पेशल बारा वस्तू असणार, पण त्या सर्व रेशन कार्ड धारकांना मिळणार नाही. कोणत्या रेशन कार्ड धारकांना हा आनंदाचा शिधा मिळणार, कोणत्या जिल्ह्यात मिळणार, आनंदाचा शिधा मिळवण्यासाठी काय पात्रता असणार, आनंदाच्या शिद्यामध्ये यावेळेस कोणत्या स्पेशल वस्तू असणार, याची संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. रेशन कार्ड धारकांनो, ताबडतोब लक्ष द्या. ही तुमच्यासाठी आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि आनंदाची बातमी आहे, जी ऐकून तुम्ही थक्क व्हाल. गणपती बाप्पाच्या आगमनापूर्वीच सरकारने एक असा निर्णय घेतला की ज्याच्या माध्यमातून शंभर रुपयाच्या किमतीत आनंदाचा स्पेशल शिधा मिळणार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आनंदाचा शिद्याचं वाटप होणार, पण यामध्ये महागड्या वस्तू देण्यात आलेल्या आहे, ज्याची किंमत पाच हजार रुपयांहून अधिक आहे आणि जो शिधा फक्त शंभर रुपयाला मिळणार. स्पेशल आनंदाचा शिधा यावर्षी वाटप होणार आहे. दरवर्षीप्रमाणे दिवाळीला आणि गणपतीला तुम्हाला रेशन धान्यामध्ये रेशन दुकानामध्ये बारा वस्तूंचा संच मिळत असतो, पण तो यावर्षी बदललाय. यावर्षी महागड्या वस्तू देण्यात येणार, काही वस्तू एक्स्ट्रा मिळणार आहे. महागड्या आणि चांगल्या दर्जेदार वस्तू सरकारकडून मिळणार आहे. तुमच्या घरामध्ये पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला या बारा वस्तू मिळवण्यासाठी सत्तावीस ऑगस्टला नेमकं काय करावं लागणार आहे, काय पात्रता आहे, कोणती कागदपत्र लागणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती घेऊन टाका. कारण की कोणत्या कोणत्या जिल्ह्यात हा लाभ मिळणार हे व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट केलंय. यावर्षी आनंदाचा शिधा फक्त चौदा जिल्ह्यामध्येच देण्यात येणार आहे. जिल्ह्यांची यादी देण्यात आलेली आहे. सर्व रेशन कार्ड धारकांना हा लाभ मिळणार नाही. काही अटी आणि पात्रता देखील असणार आहे असे सरकारच्या माध्यमातून सांगितलंय. जे रेशनधारक या अटीमध्ये पात्रतेमध्ये बसतील त्यांनाच शंभर रुपयाच्या किमतीमध्ये या बारा महागड्या वस्तू घेऊन जा मिळतील. पहा, या वस्तू जर बाहेर घ्यायच्या झाल्या तर या बारा वस्तूला पाच हजार रुपये तुम्हाला मोजावे लागतील. पण सरकारच्या माध्यमातून जसं तुम्हाला रेशन मोफत मिळतं त्याच धर्तीवर अगदी सुटीच्या तत्वावर, अगदी अनुदान तत्वावर शंभर रुपयामध्ये पाच हजार रुपयाचा स्पेशल आनंदाचा शिधा मिळणार आहे. यावर्षीचा शिधा हा स्पेशल आहे. यातल्या वस्तूंची यादी, पात्र रेशन कार्ड धारकांची यादी, चौदा जिल्ह्यांची यादी आणि कोणत्या तारखेला शिधा भेटणार याची संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला या बारा स्पेशल वस्तूंचा आनंदाचा शिधा मिळवायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे. बघा रेशन कार्ड धारक मित्रांनो, आता गणपतीच्या सणानिमित्त दरवर्षी तुम्हाला बारा वस्तूंचा लाभ मोफतपणे सरकारच्या माध्यमातून दिला जातो.
तशाच प्रकारे या वस्तू सुद्धा याही वर्षी तुम्हाला आता दिल्या जाणार आहे. तुमच्याकडे पिवळं केशरी रेशन कार्ड यासाठी असणं गरजेचं असणार आहे. तसेच तुमचा जिल्हा या चौदा जिल्ह्यामध्ये असेल तर तुम्हाला शंभर टक्के लाभ मिळणार आहे. चौदा जिल्ह्यामध्ये तुमचा त्या ठिकाणी जिल्हा असेल आणि तुमचा या जे यादीमध्ये नंबर कसा लावायचा याची संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. पहा, अनेक रेशन कार्ड धारकांना हा आनंदाचा शिधा यावर्षी मिळणार नाही असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. आता पहा, बारा वस्तू आहे, याच्यामध्ये बारा मोठ्या मोठ्या वस्तू सामील केल्या आहे, ज्या वस्तू पाहून तुम्हाला आनंद होणार आहे. काही स्पेशल एक्स्ट्रा वस्तूही त्या ठिकाणी मिळणार आहे ज्या मागच्या वेळी मिळत नव्हत्या, पण यावर्षी वेगळ्या वस्तू असणार आहे ज्या तुम्हाला या वस्तूंचा त्यांना फायदा उचलता येत नाही. त्या जर तुम्हाला बाजारातून घ्यायच्या झाल्या तर ह्या फार महाग असतात, पण सरकारने त्या फक्त शंभर रुपयाच्या किमतीत देण्याचं ठरलेलं आहे. चौदा जिल्हे याच्यामध्ये याचं वाटप होणार आहे. अगदी किरकोळ म्हणजे शंभर रुपये तुम्हाला फक्त मोजायचे आहेत आणि बारा महागड्या वस्तू ज्या चार पाच हजार रुपये किमतीच्या आहे त्या तुम्हाला सरसकट त्या ठिकाणी मिळणार आहे. आता आपण निर्णय घेतलाय त्यामुळे आता तुमचे पैसे वाचणार. पण सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहोत की कोणत्या कोणत्या वस्तू आहेत. आधी आपण वस्तू पाहणार आहोत, त्यानंतर जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत, कोणत्या पात्रता आहेत आणि किती तारखेला मिळणार, किती तारखेपासून वाटप सुरू होणार हे आपण पाहणार. पाहता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये बारा वस्तू असणार आहे. आता पहा, हा लाभ सरकारच्या माध्यमातून दिला जातो, याचं टेंडर काढलं जातं. टेंडर काढल्यानंतर या वस्तूंची त्या ठिकाणी तपासणी होत असते. नंतर त्याचं पॅकिंग करून एक संच बनवला जातो आणि त्याला एक मोठी पिशवी जिच्यावर आनंदाचा शिधा असं लिहिलेलं असतं आणि त्या ठिकाणी हा लाभ दिला जात असतो. आता यावेळेस काय केलंय की जवळपास बऱ्याचशा लोकांकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे. आता बऱ्याच वेळा त्यांना हा लाभ दिला जातो, पण बरेचसे जे काय केशरी रेशन कार्ड किंवा पिवळे रेशन कार्ड धारक जो आहे तर ते काय करतात, त्यांचं एक तर उत्पन्न जास्त असतं किंवा ते दुसऱ्या योजनांचा लाभ घेतात. जसं लाडकी बहीण योजनेचे पंधराशे घेत असतात, पी एम किसानचे दोन हजार, पी नमो शेतकरीचे दोन हजार त्या ठिकाणी असे त्या ठिकाणी घेत असतात. तर त्यामुळे आता लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला हे सगळे लाभ तर मिळणार, पण याबरोबर या बारा वस्तूंचा संच देखील मिळणार आहे. आता नेमकं कोणत्या बारा वस्तू असणार, कोणत्या तारखेला मिळणार, काय पात्रता असणार, आता त्यासाठी पात्रता सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आता पहा, तुमच्या घरामध्ये जर कुणी सरकारी नोकरदार असेल तर यावर्षी तुम्हाला कुठल्याही आनंदाचा शिधा मिळणार नाही. बऱ्याचशा घरामध्ये काय होतं, कुणी पोलीसमध्ये कुणी भरती झालेला असतो, कुणी आर्मीमध्ये भरती झालेला असतो, किंवा काही घरांमध्ये असं असतं की सरकारी नोकरीला कुणी नसतं, पण जुने आजोबा असतात, वडील असतात, तर ते पेन्शन घेत असतात सरकारी नोकरीचं. तर अशाही प्रकारचे जे लाभार्थी आहेत तर त्यांना याच्यातून बाहेर काढण्यात आले. आणि त्याचबरोबर तुमचं उत्पन्न अडीच लाख रुपयाच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. तुमची जी रेशन कार्डची के वाय सी जी आहे तर ती देखील केलेली गरजेची याच्यामध्ये असणार आहे. आता तुम्हाला मागच्या वर्षी गणपतीमध्ये ज्या वस्तू मिळाल्या होत्या त्यामध्ये आता नवनवीन महागड्या वस्तू, मोठ्या मोठ्या वस्तू तुम्हाला यामध्ये देण्याचं सरकारने ठरवलेलं आहे. शंभर रुपये, फक्त शंभर रुपये घेऊन यायचे, रेशन दुकानात जायचं, ज्याची तारीख जाहीर झाली आणि तुम्हाला चार पाच हजार रुपयाच्या वस्तू मिळतील. म्हणजे जवळपास तुमचे साडेचार हजार रुपये त्या ठिकाणी वाचणार आहे. मग आता तुमचा बारा वस्तूंचा लाभ कसा मिळवायचा, या बारा महागड्या वस्तू कुठे कुठे मिळणार, कशा कशा पद्धतीने मिळणार, काय याच्यासाठीची पात्रता असणार, कशा पद्धतीनं तुम्हाला हे मिळणार आहे. आता पहा, सर्वात आधी आपण वस्तूंची यादी त्या ठिकाणी जाणून घेतोय. वस्तूंची यादी झाली की पात्रता कशी असणार, कोणत्या तारखेला हा शिधा मिळणार. आता पहा, पहिली वस्तू आहे बघा, बारा वस्तूंमधली पहिली वस्तू जी जवळपास आज दीडशे ते दोनशे रुपयाला आपल्याला मिळते, ती वस्तू तुम्हाला शंभर रुपयाच्या किमतीमध्ये त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे एकच वस्तू दोनशे रुपयाची आहे, ती म्हणजे खाद्यतेल. चांगल्या क्वालिटीचं खाद्यतेल जे आहे ते तुम्हाला त्याचं एक पॉकेट त्या ठिकाणी मिळणार आहे एक लिटरचं. आता त्यानंतर दुसरं जे मिळणार आहे पहा, चहा पावडर. आता चहा पावडर जे आहे तर ते आता याच्यामधली दुसरी गोष्ट आहे जी बघा, ती म्हणजे साखर आहे. आता साखर देखील गणपतीच्या सणानिमित्त याच्यामध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे. आता अजून महागड्या वस्तू असणार आहे ज्या तुमच्या घरामध्ये लागणार आहे. आता जर तुम्ही हिशोब केला तर तेल झालं जवळपास दीडशे रुपये, साखर जर म्हटलं तर हेच दोनशे रुपये त्या ठिकाणी झालेले आहे. आता पुढची नवीन वस्तू जी आहे ती म्हणजे चना डाळ असणार आहे. चना डाळ आता जर ज्यावेळेस पुरणपोळी वगैरे करायची असते तर त्यावेळेस चना डाळ ही लागत असते, तर त्याच्याच माध्यमावर चना डाळ देखील देण्यात आली. आता चना डाळ तुम्ही बघू शकता ऐंशी ते शंभर रुपयाचा रेट आहे, म्हणजे आधीचे दोनशे हे शंभर तीनशे रुपये झाले. त्यानंतर गव्हाचं पीठ जे असणार आहे ते चार किलो सरकारच्या माध्यमातून या सेटमध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे. आता गव्हाचं पीठ जरी धरलं तर साधारणपणे तेच एकशे वीस रुपयाचं झालं, म्हणजे पाचशे वीस रुपये त्या ठिकाणी तुमचे इथेच बसलेले आहे. त्यानंतर तुम्हाला त्यानंतर एक याच्यामध्ये एक किलो रवा त्या ठिकाणी समाविष्ट केला जातो. त्यानंतर पाचशे ग्रॅम पोहे आणि मैदा या दोन वस्तू अतिरिक्त त्या ठिकाणी देण्याचं जे आहे नियोजन केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हा आनंदाचा शिधा जो आहे तो वाटप होणार आहे. आता तो कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे? आता पहा, सगळ्यात आधी तो छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, नांदेड, जालना, धाराशिव, त्यानंतर बीड, परभणी, लातूर, हिंगोली. आता या जिल्ह्यामध्ये आनंदाचा शिधा आज जमा होणार आहे. तुम्ही आता तुमच्या शेजारील तुमच्या रेशन धान्य दुकानामध्ये तुम्ही याची चौकशी करू शकता, तिथे तुम्हाला याची तारीख समजेल. पण त्याआधी तुम्ही तुमच्या रेशन कार्डाची ई के वाय सी करून घेणं हे बंधनकारक आहे, कारण की तीच यादी रेशन दुकानाकडून वरती पाठवली जाणार आहे आणि त्यानुसारच तुम्हाला हे आनंदाचा शिधा मिळणार आहे. तर ही होती माहिती. कशी वाटली माहिती कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.